नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टमाटरची चटणी बनवून दाखवणार आहे. खूप टेस्टी बनते ही चटणी, तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. एकच प्रकारची चटणी मी तुम्हाला तीन प्रकारे कशी बनवली जाते हे दाखवणार आहे. कारण की मी चटणी जेव्हा ही बनवते ना तेव्हा फक्त एकच प्रकार नाही वापरत, तर वेगवेगळ्या प्रकारे मी नवीन याच्यामध्ये बनवत असते. त्याच्यामुळे ती ना डिफरंट डिफरंट वाटते आणि खाताना खूपच छान वाटते. आणि घरातली सारखी मागून मागून खातात की नेक्स्ट टाइम ती चटणी बनवा असे बोलतात. पण आता टमाटर इतके महाग होते, आमच्या इथे 150 रुपये किलो तर टमाटर होते, म्हणून म्हटलं नको. पण आता टमाटर स्वस्त झालेले आहेत आणि फक्त 30 रुपये किलो आहे, तर म्हटलं चला आपण ही चटणी बनवूया आणि त्याचबरोबर तुमच्याबरोबर सुद्धा ही रेसिपी म्हटलं शेअर करूया. रेसिपी पूर्ण पहा, एकदम व्यवस्थित सांगितलेली आहे आणि तुम्ही ही तीन प्रकारच्या चटण्या वेगवेगळ्या दिवशी बनवून पहा आणि त्याची चव कशी येते ती कमेंटमध्ये सांगा. चला तर रेसिपी सुरू करूया.
अर्धा किलो टमाटर घ्यायचे आहेत. टमाटर अगदी पिकलेले नको, थोडीशी कच्ची अशी पाहिजे. एकदम लालसर असे टमाटर घ्यायचे नाही आहेत, त्याच्यामुळे काय होतं जरासं गोडसर असं आपली चटणी तयार होते. तर मी अर्धा किलो टमाटर घेतलेले आहेत आणि हे टमाटर मी बारीक कापून घेतलेले आहेत आणि जे दोन लालसर टमाटर होते ते मी वेगळी काढलेले आहेत. 3 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि ते सुद्धा मी कापून घेतलेले आहे. काही वेळेस मी बारीक कापते तर काही वेळेस मी उभे असतात तसे बारीक कापते. त्याचबरोबर आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्याची पावडर करणार आहे, तर मी साल न काढता ही पावडर केलेली आहे. पावडर आपण जराशी जाडसर अशी करायची आहे. जर एकदमच पावडर केली, बारीक केली तर बरोबर चटणी लागत नाही. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, कमी तिखट हिरवी मिरची आहे, तीसुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. लसणाचे 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. लसूण सोलून मी ठेचून घेतलेला आहे. कापून जर लसूण घेतलं ना तर इतकी चव छान येत नाही, त्याच्यामुळे ठेचून घेतलेला आहे. कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि कढीपत्तासुद्धा धुवून आणि पुसून छान असा बारीक कापून घेतलेला आहे. एका पॅनमध्ये मी 3 ते 4 चमचा तेल गरम करणार आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली फुटली की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला लसूण घालायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस आपण स्लो ठेवूया, जेणेकरून लसूण आपला करपला नाही पाहिजे. लसणाची जी चव आहे ती छान अशी तेलामध्ये उतरली पाहिजे. त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. फोडणीच्या अगोदर तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस स्लो करायचा आणि त्यानंतर हे सर्व टाकायचं आहे. आता आपण यामध्ये चिरलेला कांदा घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झालं की गॅस आपण मीडियम करणार आहोत, जेणेकरून कांदा लवकर शिजेल. तर कांदा इतका लवकर शिजणार नाही, त्यामुळे मी यामध्ये मीठ घालणार आहे, जेणेकरून कांदा लवकर शिजेल. आणि आपण जेव्हा याच्यामध्ये मीठ घालतो ना आत्ताच, तर चव छान येते भाजीला.
कांदा आपल्याला जरासं लालसर करायचा आहे, कच्चा कांदा नसला पाहिजे, नाहीतर चटणीची टेस्ट छान लागत नाही. तर पहा कांदा लालसर असा आपण करून घेतलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूया आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. छान असं सर्व मिक्स झालेलं आहे. टोमॅटो छान मऊसूद झाले पाहिजे. तर पहा टोमॅटो जरा मऊसूद झाले आहेत. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. अर्धा चमच हळद घालायची आहे आणि 2 चमच मी आमचा घरगुती मसाला घालत आहे. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही जर तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर आणि गरम मसालासुद्धा घालू शकता, किंवा जर तुम्ही कांदा लसूण मसाला घातला ना तरी पण खूप छान टेस्ट येते. आता हे व्यवस्थितपणे आपण मिक्स करूया. हे सर्व मसाले व्यवस्थित छान शिजले पाहिजेत. तर मसाले आपले छान असे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर मी इथे 2 चमचा शेंगदाण्याचा कूट घालत आहे, एकदम जास्तही नाही घालायचं. त्याचबरोबर आपण यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालूया. पुन्हा हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आता पहा ही एक पद्धत आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये तुम्ही यामध्ये ना जे पापड असतात ना तळून यामध्ये घालू शकतात. भाजी बनवण्याच्या अगोदर पापड तळून घ्यायचे आणि आता शेंगदाणे टाकलेत ना त्याच्यानंतरच आपल्याला ते पापड तोडून टाकायचे आहेत असे आणि मिक्स करायचे आहेत. ही दुसरी पद्धत असणार आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण याला हे 2 ते 3 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे सर्व व्यवस्थित परतलं जाईल आणि भाजीला ना चव छान येईल. तर एक वाफ इथे आलेली आहे, म्हणजे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि आपण भाजी चेक करूया. तर पहा इथे भाजीने तेल सोडलेलं आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. तर पहा भाजीने तेल सोडलेलं आहे, म्हणजे आपली भाजी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. मी अगोदरच मीठ घातलं होतं आणि मीठ बरोबर आहे. जर तुम्हाला असं वाटलं की मीठ जरा कमी आहे तर तुम्ही पुन्हा यामध्ये मीठ थोडंसं घालू शकता. आता तिसऱ्या पद्धतीमध्ये काय करायचं आहे, आपण यामध्ये पावभाजी मसाला घालू शकतो. आणि जर तुम्हाला पावभाजी मसाला घालायचा असेल तर यामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचा कूट किंवा पापड घालायचं नाही, फक्त पावभाजी मसाला घालायचा आहे आणि अमूल बटर 1 ते 2 चमचा यामध्ये घालायचा आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. यामुळे ना ती भाजी आणखीन टेस्टी लागते आणि जर तुम्ही अमूल बटर आणि पावभाजी मसाला घातला असेल तर ती पावाबरोबर खायला खूपच छान वाटतं. तुम्ही अशा प्रकारे ह्या 3 पद्धतीने चटण्या करून पहा आणि त्या कशा वाटल्या त्या तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.